Lok Sabha निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर लातूर शहर विधानसभा मतदारसंघातील महायुतीचे पदाधिकारी व कार्यकर्त्यांचा मेळावा भक्ती शक्ती मंगल कार्यालय लातूर येथे संपन्न झाला. युती धर्म पाळणे आणि मित्रपक्षांचा सन्मान करणे हा संस्कार या देशामध्ये एकमेव भारतीय जनता पक्षाने दाखवला आहे. आज राज्यामध्ये भाजपचे 106 आमदार असताना देखील राज्यात आमच्या मित्र पक्षाचे मुख्यमंत्री आहेत. मंत्रिमंडळामध्ये जे स्थान भाजपला आहे, जितके मंत्री भाजपचे आहेत तितकेच मंत्री आणि तितकेच महत्त्व हे आमच्या सर्व मित्रपक्षांना आम्ही दिलं आहे. सर्व मित्रपक्ष भाजपच्या खांद्याला खांदा लावून एकदिलीने एकजीवतेने काम करत असून हे सर्व यश त्या एकोप्याचं आहे, असे यावेळी माजी मंत्री संभाजीराव पाटील निलंगेकर बोलत होते.
पण जाधव साहेब, मुख्यमंत्री आपला आहे. आमची संख्या 106 आहे. आमचे 9 मंत्री आहेत, 9 मंत्री राष्ट्रवादीचे आहेत, 9 मंत्री शिवसेनेचे आहेत. आम्ही धाकट्या भावाची, छोट्या भावाचीच भूमिका घेतली आणि सर्वांना एकत्रित घेऊन चालण्याचं काम केले. भविष्यात आवर्जून तुम्हाला तेच सांगतो, जिल्ह्यामध्ये पण जरी आम्ही मोठ्या भावाच्या भूमिकेत असेल तर धाकट्यासारखंच आजपर्यंत वागत आलोय. प्रत्येकाला येत असताना मंत्री मोदी आपण येणार आहात, तुमच्या सन्मानासाठी आम्ही इथपर्यंत उभा टाकलो, जाऊन खुर्चीवर कधी बसलो नाही, आम्ही तुमची वाट पाहिलो. हा प्रोटोकॉल पाळण्याचाही काम आम्ही केलेलं आहे, सन्मान देण्याचं काम केलं आहे. इथं बसणारे सर्व कार्यकर्ते बरोबर आहे का नाही माहिती?
maharashtra TV 24 करिता सलीम शेखची report, Latur.
Central Provincial School and Junior College. शिक्षा पाए अब संस्कार के साथ। Day boarding and residential school. Facilities: library, laboratories, computer room, digital classrooms, music, vocal and instrumental, dance, classical and western, sports, indoor and outdoor. Central Provincial School and Junior College, 38 Vedahari Outer Ring Road, Post Besa, Nagpur. Our branches at Rameshwari and Vedahari. Contact number 7276066999 and 7276055999. Central Provincial School and Junior College.